बघणाऱ्यांनी आपल्याकडे एका आदर्शानं पाहिलं पाहिजे.
वा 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 अशोक वा.
बघणाऱ्यांनी आपल्याकडे एका आदर्शानं पाहिलं पाहिजे. तुझ्याबद्दल सांग ना, कोणता रंग आवडतो? तुझ्याबद्दल सांग ना, कोणता रंग आवडतो? गुलाब आवडतो का कॅडबरी?
हा हा हा.
गुलाब आवडतो का कॅडबरी? मी कॅडबरी सारखा,
वा.
वा.
हा.
मी कॅडबरी सारखा. गुलाब थोडा पांढरा, थोडा लालसरी असतो. कॅडबरी फक्त माझ्या रंगाची.
वा वा.
वा वा अशोक.
कॅडबरी फक्त आपल्या दोघांच्या रंगाची.
<laughs>
कॅडबरी फक्त माझ्या रंगाची. कडू वाटते सुरुवातीला. हे सौंदर्यशास्त्र व्यावहारिक नाही बरं.
हा. वा.
हे सौंदर्यशास्त्र व्यावहारिक नाही बरं. खायला काय आवडतं?
हम्म.
खायला काय आवडतं? उपासमारीने भूक मेली म्हणून माझी काही चॉईस नाही.
हम्म. वा, सही है.
उपासमारीने भूक मेली म्हणून माझी काही चॉईस नाही. झाडं कोणती आवडतात? झाडं कोणती आवडतात? मी बरीच लावलीत.
हा हा हा.
फळं देणारी, फुलं देणारी, सावली देणारी. बरं, तू सावली आहेस माझी.
वा.
वा वा अशोक.
तू सावली आहेस माझी.
हा.
विसरून जाशील म्हणून सांगितलं.
हा.
उन्हाचं प्रतिबिंब असतं सावली. प्रतिबिंब एकच असतं. प्रतिबिंब एकच असतं. कानातली फुलं आवडतात का? कानातली फुलं आवडतात का? कानावरून आठवलं, कानावर विश्वास ठेवल्याने बऱ्याच भानगडी होतात.
हा.
कानावर विश्वास ठेवल्याने बऱ्याच भानगडी होतात. असो, फुलं कोणती आवडतात? मोगरा, गजरा आवडतो का?
वा.
गजरा आवडतो का? सिनेमात गजरा घालताना नजरा सुगंधी होतात असं पाहिलंय. नजरेचा सुगंध म्हणजे शांतता. इथं बुद्ध आला.
वा वा.
वा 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 अशोक.
नजरेचा सुगंध म्हणजे शांतता. इथं बुद्ध आला. तुला फिरायला आवडतं का? तुला फिरायला आवडतं का? हातात हात घालून चालायला, घट्ट सोबत असण्याचं प्रतीक. बोलायला आवडतं का? बडबड नाही. बोलायला आवडतं का? बडबड नाही. शांत राहून नजरेने पण बोलता येतं.
वा, सही है.
शांत राहून नजरेने पण बोलता येतं. नजरेने इतिहास घायाळ झाल्याची उदाहरणं आहेत.
वा, सही है.
वा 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 अशोक वा वा. हा.
नजरेनं इतिहास घायाळ झाल्याची उदाहरणं आहेत. पण नजर प्रेमळ असते नाही का?
वा हा.
पापण्यांच्या हालचालीची बाराखडी जमली पाहिजे फक्त.
हम्म.
बाराखडी जमणं म्हणजे साक्षर होणं.
वा.
वा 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 अशोक.
बाराखडी जमणं म्हणजे साक्षर होणं. तुझ्याबद्दल तुझं काय मत आहे? किंवा माझ्याबद्दल तुझं काय मत आहे?
अगदी तुझ्या माझ्याबद्दल मतांचा आवाका खूप असतो, ओळखी व्यावहारिक असतात. घरी कोण असतं? आई काय करते? घरी कोण असतं? आई काय करते? आई होतच असते म्हणा, वरवरची भेट झाल्यासारखी. तू खळखळून असते का कधी? तू खळखळून असते का कधी लोकांची भीडभाड न करता? तू विचार काय करतेस? तू हसतेस का? तू रडतेस का? दमतेस का? कंटाळा येत असेल ना, चेहरा रडवल्यासारखा होतो का? खूप दमतेस का? थकतेस का? वेळ द्यायला हवा ना. वेळ देणं म्हणजे वेळ वाया जाऊ देणं नव्हे. वेळ देणं म्हणजे वेळ जाऊ देणं नव्हे. संवाद महत्वाचाच. लपड्याची भीती, अपमान वाटतो, प्रेम मरून जातं. प्रेम मरता कामा नये.
वा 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 वा, क्या बात है.
प्रेम मरता कामा नये, कारण बुद्ध आश्रम आहे. बाकी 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 तुला काय आवडतं? मी आवडतो का? मी आवडतो.
वा वा, एकदा अशोक.